असताना या सभेचं नियोजन स्वसाहेब एक महिन्याच्या पाठीमागे करायचं ठरलं. इतर वेळेला आम्ही काय करत होतो की मर्यादितच सभासद बोलवायचं आणि एक मर्यादितच सभा घ्यायची. पण ह्या वेळेला जरा थोडंसं आमचा सुशील असेल, निखिल असेल आणि बसणारे सर्व कार्यकर्ते काय म्हणले की थोडं वेगळ्या पद्धतीने आपण ह्या वेळेला सभा घेऊया, महिलांना ह्या सभेसाठी खास करून आमंत्रित करूया. त्याच्यातच आज ग्रामपंचायतीचा बी संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम इथे असल्यामुळं या ठिकाणी महिलांची उपस्थिती बी झाली. आमच्या सुंदरता वहिनी म्हणतात की आम्हाला चांदीची ताटं मिळाले, तिने ताट चढवून ठेवले तर बरं आहे, म्हणजे आनंद आहे तो. तिने मागाच्या ताट तिकडे चढवून ठेवलंय. ती मनीषा आमची मागणं आली, तुला वाटतं ती ताट घेते काय कोण म्हणता चालतंय. म्हणजे आनंदाचं वातावरण. आणि गावात एक बऱ्याच दिवसातून साहेब असं झालं की समोर ग्रामपंचायतीचा कार्यक्रम आणि योगायोगानं पतसंस्थेची तारीख अगोदर ठरली होती, पण जिल्हा कमिटीनं बी आज त्या ठिकाणी आल्यामुळे दिवसभर या भवानी मंदिराच्या परिसरामध्ये अगदी एक सण आणि उत्साह असल्यासारखं वाटला. काही महिलांनी त्या ठिकाणी स्टॉल लावलेत, काही महिला बंधू भगिनी, असा एक आज कार्यक्रम आनंदाचा झाला गंगाराम नाना. तर त्यामुळं अशा आनंद आनंदाच्या क्षणामध्ये आपण सर्वजण या संस्थेवरती अतूट प्रेम करतो. सर साहेब, ज्या वेळेला आम्ही दोन हजार साली ही संस्था निर्माण करण्याचा प्रयत्न चालू केला त्यावेळेला मी पलूस सॉरी त्यावेळेला मी जिल्हा मध्यवर्ती बँकेत आम्ही गेलो. त्यावेळेला शिवानंद असतील, लक्ष्मणप्पा, अनिल शिंदे आमची त्यावेळची संचालक मंडळ आणि मानेसाहेब म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेत होते आणि मानेसाहेबांचे आमच्या कुटुंबाचं चांगलं संबंध. त्यावेळेला माझं वय वर्ष बावीस तेवीस असेल मला वाटतं, सॉरी तीस तीसच्या आसपास वय असेल. तर शशिकांत बापू मानेसाहेबांनी असं लेक्चर दिलं मला की त्या लेक्चरमधनं मी आलो आणि अनिल शिंदेच्या घरी आम्ही बसलो आणि लक्ष्मणप्पाला म्हणलं की आपल्याला काही जमणार नाही. त्याचं कारण साहेब बाळू काका की त्यांनी त्यावेळेला साहेब काय सांगितलं आम्हाला की तुम्ही जर वसुली करताना जर आपलं म्हणला तर मग ती इथं सगळं संपणार. तर तुम्हाला मी उदाहरण देतो, ज्यावेळेला महाभारतात युद्ध चालू होतं त्यावेळेला अर्जुन सुद्धा युद्ध करायला नाही म्हणला होता. त्याला कारण काय होती की त्याला माहिती होतं की आपण जी बाण चालवणार आहे आणि बाणातनं जी दोषी निर्माण होणार आहे ते आपलीच नातेवाईक त्यांचा मारणार आहे. हे तसंच एक पतसंस्थेचं बापू आहे की आपण जर आपले नातेवाईक असतील किंवा आपल्या जवळची मित्रमंडळी असतील आणि आपण जर एकशे एक किंवा एकशे अडतीसची कारवाई जर करायची नाही म्हटलं, आपला आहे मनुष्य त्याच्याकडे पैसे घ्यायचे नाही म्हटलं तर आज ह्या मार्केटला आपण टिकणार नाही. त्याला एक मर्यादा आहे, दहा टक्के थकबाकी जर राहतो, बारा टक्के पर्यंत थकबाकी राहू शकते, पण त्याच्या पुढे जर थकबाकी गेली आणि मागणं ठेवीचा फ्लो कमी झाला आणि ठेवी काढणारी माणसं जास्त झाली तर हे ऍडजस्टमेंट होऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही संचालक मंडळ रामभाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली आमचे मधुनाना असतील, असे सगळे संचालक मंडळ.
आमचा असेल, ह्या सगळ्यांच्या आणि त्याच्यात त्यात प्रकाश माने डाकेदादा ही सगळी मंडळी जी आम्ही आहे ती एक मतानं संस्थेचे निर्णय घेतल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही.
अंदाजपत्रक मंजूर करून घेणे. त्याचबरोबर पुढे पुढील विषय. आता सर्वप्रथम पहिला विषय.
आता गेल्या वर्षी ह्या साहेब साहेब मी सांगितलं होतं तुम्हाला की साहेब तेरा टक्के आम्ही डिव्हिडंड देतो, परंतु काय अडचणीमुळे आम्हाला एक दोन टक्के डिव्हिडंड जादा देता आला नाही.
रेव्हेन्यू आज आपल्या संस्थेच्या तेविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासद उपस्थित राहिले. त्या विषय पत्रिका तेवीसची अर्ज करण्यासाठी मान्य चरणी श्री रामचंद्र मारुती सुरेश यांच्या संमती मंजूर घेण्यात आली आहे.
पण पुढच्या वर्षी निश्चित रामगड साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेरा टक्के डिव्हिडंड देईन अशी मी त्या सभागृहाला ग्वाही या ठिकाणी देतो.
विषय नंबर दोन, पत बाबत साहेब यांच्या संमतीने वीस हजार शेअर्स शेअर्स होती मर्यादा वाढवून वीस लाख होती ती पंच्याहत्तर हजार वा कायमपत्र व व नफा रोखत वाटून कायम करण्यासाठी तर त्यास वाचून दाखवण्यात अंदाजपत्रकाच्या आधारपत्र मंजूर देण्यात आले.
त्यानंतर विषय कुठला आला की आम्ही आता बापूंनी सांगितल्याप्रमाणे आमचं गाव मर्यादित आहे. त्या गावात आम्ही काम करत असताना आम्हाला पलूससारखी बाजारपेठ व्यापारपेठ मिळाल्यामुळं आमच्या गावाला आता म्हणजे पलूस आणि सांगलीवाडीचा रस्ता चांगला झाल्यामुळं आमच्या गावातला माणूस पलूसच्या चौकात एका मिनिटात जातो.
त्यास.
तुमच्यापेक्षा साहेब आम्ही लवकर पलूसमध्ये जातो. आणि ह्याच्या सिस्टीममुळं आम्हाला तिथलं रिकरिंग असेल, तिथल्या ठेवी असलेल्या आमची कर्जदार असेल, आता महिला मंडळींनी पलूसमधल्या आम्हाला बऱ्यापैकी कर्ज दिली बी, कर्ज भरली बी, काय थोडी थकीत आहे ते, पण त्यांचा प्रयत्न असतो की ती थकीत कर्ज वसूल करून देण्याचा. त्यामुळे आम्ही सातत्य त्याच्यामध्ये ठेवलंय. आता हे ठेवत असताना सेक्रेटरी, त्यानंतर वसुली अधिकारी यांना सारखं सांगलीला जायला करावं लागतं, ठेवी गोळा करायची त्या, कर्ज गोळा करायची ती, संस्थेचं साहेब व्याप वाढलं या आणि ही व्याप वाढलंय. मग आता आमच्या संचालक मंडळाला असं वाटायला लागलं, आता बापू म्हणले, परंतु आम्ही गेली दोन तीन दिवस आला संचालक मंडळाचा मीटिंगमध्ये विचार करत असताना आमच्या लक्षात असं आलं साहेब की तेवीस वर्ष झाली आम्हाला. तेवीस वर्ष म्हणजे ही काही बारकं दिवस नाही, फार भयंकर वर्ष झाली. तर आमच्या मानानं अजून आम्ही या तेवीस वर्षामध्ये सोळा ते सतरा कोटी रुपयेपर्यंत ठेवी स्वीकारायला पाहिजे होत्या. पण मधला दोन वर्षाचा साहेब काळ असा झाला, पलूस तालुक्याचं गाव असल्यामुळं ह्या पलूसमध्येच अरविंद सर की आता बघा एक महिना दोन महिने गेले की यांना नवीन पतसंस्था, नवीन बँक, नवीन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी येतात आणि ती येताना ती लोक अकरा टक्क्याचं डिपॉझिटची तारखा साहेब घेऊन येतात. मग आपल्या सं पलूसमधल्या किंवा सांगलीवाडीमधल्या संस्थेने काय केलंय, साडेनऊ ते दहा टक्के व्याजदर आपण ठेवला होता, परंतु पलूसमध्ये नवीन आलेली संस्था, मग आमची लोक काय म्हणतात की तिथं अकरा टक्के दर आहे, मग तुम्ही साडेनऊ टक्के दहा टक्के देताय, मग दीड टक्क्या टक्काभर आमचा लॉस होतोय. याच्यामुळं अण्णा तुम्हाला पटणार नाही, संभाजी आबा पावणे दोन कोटी रुपये आपण रिटर्न केले पैसे, आणि तो रिटर्नचा फ्लो आता आम्ही भरत आणलाय. मला खात्री आहे की येत्या दोन वर्षामध्ये अकरा ते बारा कोटीच्या पुढे साहेब आम्ही संस्थेचं डिपॉझिट ही नेणार, आणि तीच मी कुणाच्या सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं. माझं असं मत आहे, एखाद्याकडे अण्णा दहा रुपये आलं तर त्यातलं तीन रुपये आमच्याकडे द्या, सात रुपये वेगवेगळ्या ठिकाणी द्या, असं जरी लोकांनी केलं तर आम्ही अकरा कोटीपर्यंत पंचवीसाव्या वर्षाचा पद जाईल अशी खात्री आहे. आणि मग त्यानंतर एक टप्पा असतो, आम्ही ज्यावेळेला तीन कोटीचा टप्पा ओलांडतो त्याला स्पीड लागलं, सहा कोटी जर लागला स्पीड लागलं. आता ह्या आठ साडेआठ कोटी नऊ कोटी डिपॉझिट आहे, त्याला जरा आम्ही विचार करून विचार करून आमचाही प्रयत्न चालू आहे. आता जरा विचार करत असताना मध्ये संचालक मंडळ काय आपल्यातले सभासद काय म्हटलं की आता संस्थेची जागा झाली पावणे दोन कोटी साहेब, पन्नास ते साठ लाख रुपयेपर्यंतची इमारत अधिक जागा हे सगळं मिळून पंच्याहत्तर ऐंशी लाख रुपयाचं भागभांडवल इथं झालं. आता इमारत निधी आणि इतर निधी सगळा एक कोटी सव्वीस लाखापर्यंत आहे. तर संचालक मंडळाला आणि कर्मचाऱ्यांना असं आता वाटतंय की आता आपण ह्याचं स्पीड जर वाढवायचं असेल तर आपल्या संस्थेला आता मार्केटमध्ये ज्या काही म्हणजे महिंद्राच्या गाड्या असलेल्या किंवा होंडाईच्या असलेल्या, तर आता संस्थेने एक फोर व्हीलर गाडी घेणं गरजेचं आहे आणि सर्वसाधारण सोळा सतरा लाख रुपयेपर्यंत गाडी घ्यावावी असा आजचा एक विषय या सभेला मांडलेला आहे. मी सगळ्याला विनंती अशी करतो की या सगळ्यांनी सभासदांनी महिला बंधू भगिनींनी या सभागृहामध्ये जय भवानी पतसंस्थेला त्याचा वा संस्थेच्या कामासाठी वापर करण्यासाठी फोर व्हीलर गाडीला मान्यता द्यावी अशी मी तुम्हाला एक विनंती करतो. मान्यता आहे का? ठीक आहे. त्यानंतर साहेब या संस्थेमध्ये आपण काम करत असताना अतिशय पारदर्शक काम केलेलं आहे. आता पुढच्या वर्षी मी तेरा टक्क्याची घोषणा केली, गेल्या वर्षीच कर्मचाऱ्यांचा पगार वाढवायची ह्या ठिकाणी घोषणा केली होती, पण डाकेदादांनी आमचा सगळ्यांचा विचार झाला की काय कारणास्तव आम्ही तो एक वर्ष पगारवाढीचा संकल्पना थांबवली होती. तर आता आम्ही येणाऱ्या पहिल्या मिटिंगला त्यांना बऱ्यापैकी पगार वाढ करणार आहे अशी एक ग्वाही मी या ठिकाणी तुम्हाला देतो. का तर कसं आहे, कमी पगारात आता महागाईमुळं बऱ्यापैकी काय जमत नाही, तर आपण इतर काटकसर करून आपल्या कर्मचाऱ्याला कसं जास्तीत जास्त मानधन देता येईल. मार्केटमध्ये ज्यावेळेला कर्मचारी आपला जात असेल त्यावेळेला तिने जर म्हटलं बाबा जय भवानीमध्ये मला एवढा पगार आहे, तर तो आपल्या गावचा आणि संचालकांचा स्टेटस वाढवणारी गोष्ट आहे. आणि संचालक मंडळ आणि कर्म कर्मचारी आणि तुमच्यासारखी सगळी सभासद बंधू भगिनी ह्या सगळ्यांच्या विचारानं आपली संस्था ही चांगल्या पद्धतीने चालू आहे. जरी ठेवीचं प्रमाण कमी असलं तर मी तुम्हाला सांगतो येत्या दोन तीन वर्षामध्ये आपण ह्याचा ग्रोथ वाढवायचा आहे. अभ्यासू माणसांच्याकडे एक मार्गदर्शन घेऊन अजून आपल्याला बराच टप्पा गाठायचा आहे. शाखेचा विषय गेल्या वर्षी होता साहेब, पण मी जरा शाखेचा अंदाज घेतला, अजून एक वर्ष दीड वर्ष शाखा नाही काढली तर चालेल. आहे ह्याच्यातच वसुली करणे, वसुलीला अनेक अडचणी आहेत त्या शेतकऱ्याला आता आपण बघतोया की आता गेल्या वर्षी पाऊस नव्हता म्हणून अडचण, ह्यांना भरपूर पाऊस पडलाय म्हणून अडचण, आणि शेतकऱ्याशिवाय आम्हाला काय व्यापार पेठेत जास्त आमच्याकडे मार्केट नाही. आता मामूशेटने आहे ते आमच्याकडे व्यवहार करतात, सकाळ आले की संध्याकाळी त्यांनी कर्ज द्यावं लागतं, असा त्यांचा व्यवहार चांगला आहे. अशी लोक कमी आहेत आमच्याकडे. आता इथून पुढच्या काळामध्ये आपण व्यापारी वर्गाला बी कर्ज दिलं पाहिजे आणि महिलांना कर्ज दिलं पाहिजे, पुरुषांना दिलं पाहिजे, शेतकऱ्याला दिलं पाहिजे, असं सगळ्यांना कर्ज वाटपाचा एक नियम चांगला घातलेला आहे. त्याची अंमलबजावणी आम्ही साहेब चांगल्या पद्धतीने करणार इथून पुढं, आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जय भवानीच्या कृपेनं पुढच्या वर्षापर्यंत आमच्या बारा तेरा कोटी ठेवी व्हायची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
खास करून महिला बंधू या ठिकाणी आल्याबद्दल माय माऊलीने या पावसाच्या दिवसात जरा येण्या जाण्याला ताप झाला असेल तरी मी तुमची मी दिलगिरी व्यक्त करतो, का तर आमचं नियोजन जरा थोडं महिलांना आणायला थोडं हे झालं, तरी पण तुम्ही सगळेजण या ठिकाणी अगदी आवर्जून आला. सुहास साहेबांना सुद्धा कार्यक्रम त्यांचा आज आहे तिथे मिटिंग, तरी पण म्हणलं आम्हाला पै पाहुणे ह्यांच्याशिवाय आम्हाला कोण नसते, वैभव साहेब किंवा सुहास साहेब हे पलूसमधले एक चांगल्या व्यक्ती आहेत. साहेब तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, आम्ही ज्या वेळेला पतसंस्थेला मोटरसायकल केली त्या काळी तेवीस वर्षाची पाठीमागं आप्पा चेअरमन असताना त्यावेळेला मोटरसायकलचं उद्घाटन करायला आप्पा पुजारी दादा या ठिकाणी आलते, दादांच्या हस्ते त्यावेळेला मोटरसायकलचं उद्घाटन केलं. त्यानंतर आज गाडीचा ठराव झाला सुहास साहेबांच्या अध्यक्षतेखाली, याचे एक मला मनापासून समाधान वाटतं. आता या कुटुंबाचं आपल्या सगळ्यांच्या वरती लक्ष आहे. हे राजकीय सामाजिक काम करत असताना सहकार संस्था चांगल्या चालाव्या, त्या काय अडचण आली तर साहेब मला वैभव साहेब बोलवून घेतात, त्यांच्या एमडी बरोबर काय चर्चा करतात, प्रकाश अप्पा असतील, हे सगळी लोक आम्हाला बँकेत कधीतरी बोलवून घेऊन संस्थेच्या काही आडी अडचणी असल्या तर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्हाला मार्गदर्शन करायला होतात. त्याबद्दल पलूस सहकारी बँकेचा मी धन्यवाद मानतो आणि बँकेत सुद्धा.